हाय, तू कशी आहेस?
मी बरी, तू कशी आहेस?
मी छान आहे.
तू लय खुशी दिसतीस.
मी तर खुशच होणार ना. मी सँडविच बनायचं शिकले.
मला पण शिकव की.
नमस्कार, आपण आता श- शिकणार आहे सँडविच बनायचं. नमस्कार, पहिलं मी अ, सांग अ, पाच साहित्य सांगते. काकडी, टमॅटो, पेपर, चाकू आणि सॉस एवढे पाच साहित्य लागते. आता आपण शिकूया. पहिलं काकडी आणि टमॅटो धुवून घ्यायचे स्वच्छ आणि त्याला कापायचे आणि ब्रेडचे चौक हे त्रिकोण कापायचे त्याला आणि त्याच्या त्याच्या सॉस लावायचा आणि काकडी टमॅटो ठेवायचे आणि त्याला झाकून ठेवायचं आणि दाबून घ्यायचं. नमस्कार.
किती सोपं होतं. मी पण सांगते. हात धुवून स्वच्छ हात स्वच्छ हात धुवून यायचं, पाणी घ्यायचे, पाणी घ्यायचं, काकड्या का काकडी टमाटर चांगलं धुवून घ्यायचं, धुतलं ना चा कापायचं, कापलं ना ब्रेड घ्यायचा, त्याच्यात सॉस लावायचा, काकडी टमाटर ठेवायचं, त्याला दाबायचं आणि खायचं. नमस्कार, माझं झालं.
हाय.
आज लय खुशी दिसतोय.
हा, मी सँडविच बनायला शिकवलोय शिकलोय.
मला बी सांग ना कसा शिकतो.
त्यासाठी नमस्ते, नमस्कार. माझं नाव रुद्र मोहन कांबळे.
नमस्कार, माझं नाव तुझं गोखले आहे.
आज मी आज मी तुम्हाला सांगत सांगत आहे मी सँडविच कसं शिकलो. त्यासाठी पहिलं काकडी ते धुवायचे स्वच्छ, मग त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मग ती सॉस ती टाकायचं त्याच्यात आणि मग ते दाबायचं आणि मग मग ते कागदात ते करायचं, पॅक करायचं आणि मग नंतर पहिलं पहिल्यापासून ते त्यात आपण काही सॉस ते टाकतो ना, ते त्यात पूर्ण टाकायचं आणि त्यात टमाटे टमाटो और काकडी मिक्सर करायचे आणि मग खायचे.
आज मी सँडविच बनवायला शिकलो ह्याच्यापासून. आज मी सांगत आहे सँडविच कसं बनवताय. पहिलं ब्रेड घ्यायचा, साहित्य सांगतो. ब्रेड घ्या, टमाटर, काकडी, जाम, टमॅटो सॉस, चाकू, एवढं साहित्य लागतं. आता आपण ब्रेड घेऊ, ते दोन तुकडे करू की चौकोनी.
त्रिकोणी. नंतर आपण सँडविच बनवायला शिकू. पहिलं ते त्रिकोणी तुकडे असे खोला, त्याच्यात ब्रेड सॉस लावा, काकडी टमाटा टाका, आणि त्याच्यावर परत त्याच्या ब्रेड ब्रेड लावा आणि असं दाबून घ्या चांगलं आणि स्माइली करा.
भांड्यात पाणी.
नमस्कार.
अरे आधी हाय. अरे अरे, मी सँडविच बनायला शिकलो. नमस्कार, माझं नाव आहे स्वाती मोहन थोबे.
नाव बोल. नाव बोल.
टीचर बघ ना यांचं काय.
आता मी तुम्हाला सँडविच बनायचं सांगणार. पहिलं सँडविच घ्या, नाही ब्रेड घ्या, त्याचे दोन दोन तुकडे करा, चौकोनी चौकोनी तुकडे केले तरी त्याच्यात ही कान ही टाका, काकडी टमाटर टाका, नंतर सॉस टाका, चाकूनी याला दाबा, नंतर है ना काय खावा.
तुकडे करा. हाय हाय, कशी आहेस तू?
पुढे या. मी चांगली, तू कशी?
आज तुलाच खुशी आहे.
हा, खुश तर होणारच ना मी. आज म्हणजे मी सँडविच बनायचं शिकले आणि मी त्याच्यासाठी साहित्य काय काय लागते मी ते सांगते.
मला पण शिकव.
आधी
शंभर.
सॉस घे, काकडी, टोमॅटो, ब्रेड, चाकू, एवढे पाच लागते.
टमॅटो,
आणि ते काकडीला आधी मग कापून त्याला धुवून घे आधी चांगलं, मग काप टमाटर, काकडी कापो आणि का मग ब्रेडचे चौकोन तुकडे कर केले ना, मग ते खोल आणि त्यात सॉस टाक आणि त्याला असं त्रिकोण करून त्याला सॉस टाकून त्याला त्याच्यात काकडी टमॅटो ठेवून त्याला दाब आणि त्याच्यावर स्माइली कर.
बोलायला चंदन.